नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री तसेच येणाऱ्या आठवड्यात राज्यातील पावसाची काय स्थिती राहील. त्यासोबत लवकरच मान्सूनच्या परतीच्या बाबतचा हवामान विभागाचा अंदाज उद्यापर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्रसारित केलेला पाहायला मिळेल. सोबत खास मेंबरसाठी जे अपडेट्स दिल्या होत्या तो व्हिडिओ आहे, त्याच्याबाबतसुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण थोडेसे डिटेलमध्ये बोलूयात. जर तुम्ही खास सदस्य झाला तर बुधवारीसुद्धा अजून एक साप्ताहिक अंदाज दिला जाईल, तो फक्त खास सदस्यांसाठी असेल. बाकी रविवारसाठी जो साप्ताहिक अंदाज आहे तो सर्वांसाठी राहील. जर आता आपण पाहिलं की सध्याचा पाऊस कसा आहे, काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान पावसाच्या नोंदी पाहिल्या तर कोकणामध्ये आणि घाटामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी थोड्याशा होत्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळाल्या. सोलापूर, सांगलीचे काही भाग आहेत, मराठवाड्याचे उत्तरेकडील राहिलेले भाग आहेत आणि विदर्भाचे भाग हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. तर बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडंसुद्धा पाहायला मिळते. आणि गेल्या 7 दिवसात जर पाऊस पाहिला तर अपेक्षेप्रमाणे नांदेड, लातूरमध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, पूरपरिस्थितीसुद्धा निर्माण झाली. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिसतं की या ठिकाणी साधारणतः 300 मिलीमीटर 400 मिलीमीटर इतका पाऊस या मागील 7 दिवसामध्ये झाला आणि त्यातल्या त्यात हा पाऊस 2 दिवसातच विशेष करून पाहायला मिळाला. कोकण किनारपट्टीला आणि घाटातही अशा प्रकारे मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी होत्या. पर्जन्यछायेच्या काही भागांमध्ये अहिल्यानगरचा भाग असेल, सोलापूरचे काही भाग आहेत, जळगावचे काही भाग आहेत, याही ठिकाणी किंवा नाशिकच्या पूर्वेकडील काही भागांमध्ये थोड्याशा चांगल्या सरी पाहायला मिळाल्या. विदर्भात संमिश्र हवामान म्हणजे मध्यम पाऊस पाहायला मिळाला, अतिशय मुसळधारही नाही. मात्र चंद्रपूरमध्ये आणि यवतमाळमध्ये काही ठिकाणी मुसळधार झाला, बाकी इतर ठिकाणी मध्यम अशा पाऊस सरी पाहायला मिळाल्या. यानंतर जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे आणि लवकरच बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा बनण्याचा अंदाज आहे. हे क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेला सरकेल आणि याच्या प्रभावाने या आठवड्यात राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी हे कमी दाबाचं क्षेत्र कसं जातं यावरती हा पावसाचा अंदाज अवलंबून आहे. त्यामुळे थोडाफार जर या कमी दाबाच्या क्षेत्राच्या स्थितीमध्ये बदल झाला तर या आठवड्यातील जो साप्ताहिक अंदाज आहे यामध्ये थोडाफार एक दोन दिवसाचा फरक, एखाद्या दिवसाचा फरक होऊ शकतो अंदाजामध्ये. बाकी त्याचनंतर दुसऱ्या सिस्टीम पाहिलं तर मान्सूनचा आज असलेला कमी पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेश होत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे आणि या सिस्टम आणि चक्राकार वारेसवर राजस्थानवरती आहेत, वेस्टर्न डिस्टर्बन्स आला आहे, त्यामुळे या ठिकाणी राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्लीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसात वाढ ही पाहायला मिळते.
जर आपण पाहिलं की सध्या राज्यात काय स्थिती आहे तर राज्यात अपेक्षेप्रमाणे पावसाचे ढग इकडे विदर्भाच्या भागांमध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोलीच्या भागांमध्ये, यवतमाळ, हिंगोली, नांदेडच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. नवीन ढग निर्मिती किंवा थोडेसे ढग आहेत हे सोलापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे भाग आहेत. मग इकडे बीड, जालन्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. कोकण आणि घाटामध्ये मध्यम पाऊस देणारे ढग हे पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरी बरसतील. हिंगोली, नांदेडच्याही उत्तरेकडील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूरमध्ये पावसाच्या सरी बरसतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर जळगावच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी, जळगाव छत्रपती संभाजीनगर सीमावर्ती भाग आहे थोडासा, या ठिकाणी पाऊस सरी बरसतील. कोकण आणि घाटामध्ये सुद्धा मध्यम पाऊस सरी बरसण्याचा अंदाज हा रात्रीसाठी दिसत आहे. जर आपण तालुके जर पाहिले तर इकडे सावनेर, रामटेक या भागांमध्ये उत्तरेकडील जो भाग आहे नागपूरचा, या ठिकाणी पाऊस होईल. नरखेड त्याच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी राहील. त्यानंतर वर्धा, सेलूच्या आसपास पाऊस होईल. आर्वी, कारंजाच्या काही भागांमध्ये पाऊस तरी बरसण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे जर जळगाव छत्रपती संभाजीनगरचा जर भाग पाहिला तर साधारणतः चाळीसगाव, भटगाव याच्या आसपास किंवा कन्नडचा हा जो सीमावर्ती भाग आहे या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसते. सोलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर सोलापूरचेही पंढरपूरचा पूर्वेकडील भाग असेल, मंगळवेढ्याचा पूर्वेकडील भाग, त्याला उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि मोहोळच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता रात्रीसाठी दिसत आहे. यानंतर जर आपण या आठवड्याचा अंदाज पाहूयात की या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहील, तर उद्या म्हणजे सोमवारी जी पावसाची शक्यता दिसते ती याप्रमाणे: पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विजांच्या कडकडाटसह पाऊस होण्याची शक्यता अधिक, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर पश्चिम विदर्भ, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात गडगडाट, काही ठिकाणी मध्यम सरी राहतील. हाही पाऊस सार्वत्रिक नाही आहे, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. सोलापूरचे काय भाग असतील, अहिल्यानगरचे काय भाग, बीडचे काय भाग आहेत, धुळे, नंदुरबारचे काय भाग या ठिकाणी क्वचित मध्यम सरी राहतील आणि हाही पाऊस सार्वत्रिक नाही, एक दुसऱ्या भागामध्येच थोड्या प्रमाणातच पाऊस हा पाहायला मिळेल. बाकी कोकण घाटात मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता किंवा थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. मध्य महाराष्ट्राचे मधले भाग आहेत या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही.
सोमवारनंतर मंगळवारचा जर अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा राज्याच्या दक्षिण किंवा विदर्भाच्या भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता मंगळवारसाठी राहील. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, जालना, बीड हा जो भाग असेल या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम सरी राहतील. हाही पाऊस सार्वत्रिक नाही आहे. त्यानंतर कोकण घाटात मध्यम पाऊस सरी किंवा थोड्याशा जोरदार पाऊस सरी राहतील. मधला भाग पुन्हा एकदा विशेष पावसाचा अंदाज या मधल्या भागामध्ये नाही. मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर या अंदाजामध्ये थोडाफार बदल अपेक्षित आहे. पण सध्या दिसतंय की धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत राज्याच्या, या उत्तरेकडील भागांकरता पाऊस होण्याची शक्यता राहील. मध्यम थोड्याशा जोरदार सरी राहतील. काही भाग तरीसुद्धा मोकळा राहील, कोरडा राहील. त्यानंतर इतर ठिकाणी जो राहिल्याचा भाग आहे राज्याचा, नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. कोकणात मध्यम ते मुसळधार पाऊस तरी होण्याची शक्यता बुधवारी राहील. म्हणजे बुधवारपासून थोडासा कोकणात पावसाचा अंदाज हा वाढताना दिसतोय. बुधवारनंतर गुरुवारचा अंदाज पाहिला तर कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे जाताना दिसतंय आणि त्याचा प्रभाव पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव हा भाग असेल. मुसळधार पाऊस किंवा अतिमुसळधार पावसाच्या सरी राहतील. पालघर, ठाण्याकडे विशेष करून मुंबईच्या आसपास पावसाचा जोर वाढेल. धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील गुरुवारी. तर रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. पुणे पश्चिम, सातारा पश्चिमेकडील भागातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडेसे जोरदार पावसाचे सरी पाहायला मिळतील. आणि राहिलेला जो भाग आहे दक्षिणेकडील या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही, क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. गुरुवारनंतर शुक्रवारी सुद्धा जवळपास ही सेम स्थिती राहील. पालघर, ठाण्याच्या भागांमध्ये किंवा मुंबईच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होऊ शकते. नाशिक, धुळे, नंदुरबारच्या भागात मध्यम ते जोरदार, जळगावच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. नाशिकच्या घाटाकडे अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर जर नाशिकच्या विविध धरणातून पाण्याचा विसर्गसुद्धा शुक्रवारच्या आसपास वाढू शकतो, त्यामुळे काळजी घ्या. बाकी इतर ठिकाणी शुक्रवार जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. आणि राहिलेल्या राज्याच्या उर्वरित ठिकाणी विखुरल्या स्वरूपात क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसते.
शुक्रवारनंतर शनिवारी जर पाहिलं तर पावसाचा जोर थोडासा कमी होऊ शकतो, तरीसुद्धा मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते मुसळधार सरी राहतील. धुळे, नंदुरबार, नाशिकच्या भागांमध्ये मध्यम ते थोड्याशा जोरदार सरी बरसू शकतात. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. तसेच शनिवारी विदर्भात अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पुन्हा एकदा मध्यम ते थोड्याशा जोरदार सरी राहू शकतात. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी मध्यम पाऊस सरी राहू शकतात. तर राहिलेल्या इतर ठिकाणी क्वचितच हलकासा पाऊस होऊ शकतो. शनिवारनंतर रविवारी पावसाचा जोर बऱ्यापैकी ओसरेल. कोकणात आणि घाटात थोड्याशा मध्यम थोड्याशा जोरदार सरी राहतील. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीसारख्या अतिपूर्व भागांमध्ये मध्यम सरी राहू शकतात किंवा थोड्याशा जोरदार सरी होतील. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा विशेष अंदाज नाही, क्वचितच हलका पाऊस एखाद्या ठिकाणी झाला तर होईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.